Welcome or welcome back to the channel मित्रांनो, मी आहे तुमचा दोस्त, तुमचा होस्ट प्रफुल आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण आलो होतो वर्धनगडला आणि आत्ता मी वर्धनगडच्या पायथ्याशीच आहे. वर्धनगडच्या पायथ्याहून आता आपण निघणार आहोत महिमानगडासाठी. तर या नवीन व्लॉगला सुरुवात करूयात मित्रांनो, चला. ऑल राईट मित्रांनो, all set for the next trek of the day. चला तर निघूयात महिमानगडासाठी. गणपती बाप्पा मोरया, जय आदिशक्ती महाकाली मा, जय शिवराय.
तर मित्रांनो, दिवसातील पहिला ट्रेक पूर्ण करून मी आता निघालो आहे पुढच्या ट्रेकला, महिमनगडाला. So Mahimangad is 51 kilometre away from Satara आणि कोरेगावपासून हार्डली 35 किलोमीटरवरती आहे. If you have seen my previous video, तुम्हाला माहिती असेलच की मी आज 3 ट्रेक करणार आहे आणि पहिल्या ट्रेकचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर वरती लिंक आली असेल, तिथे क्लिक करा आणि व्हिडिओ बघून घ्या आणि मग हा व्हिडिओ बघा. रस्ते एकदम मस्त झालेले आहेत, त्यामुळे ट्रेक करून राईड करायला तितकासा कंटाळा येत नाही आहे. सो गाईज, आत्ता आपण पोहोचलो आहे पुसेगावमध्ये आणि पुसेगावमधून अजून 16 किलोमीटरवरती आहे mahimangad. मित्रांनो, महिमानगडसुद्धा सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात येतो. तर या रस्त्याने सुद्धा पुढे जाताना आपल्याला हिरवीगार शेती आता बघायला मिळते. पाण्याचे योग्य नियोजन केल्यामुळे दुष्काळी असा मानल्या जाणाऱ्या माण खटाव तालुक्यात देखील हिरवीगार शेती आपल्याला आता रस्त्याच्या दुतर्फा बघायला मिळते. सो गाईज, आपण उजवीकडे बघू शकतो, आपल्याला दिसत आहे mahimangad आणि महिमानगडाची संपूर्ण तटबंदी आणि तटबंदीवर असलेला भगवा सुद्धा आपल्याला इथून दिसतोय.
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय महिमानगडाच्या पायथ्याला. इथे थंडरबर्ड पार्क केली आपली सावलीला मस्त. आणि हे आहे भवानी मातेचं मंदिर आणि या मंदिराच्या बाजूनेच महिमानगडाला जाण्याचा रस्ता आहे. इथं बोर्ड लावलेला आहे kille mahimangad. चला तर जाऊयात पुढे. आणि या बाजूला तुम्ही बघू शकता, या बाजूला हे भवानी मातेचं मंदिर आहे. पायवाट्याने वरती आल्यावरती मंदिराच्या डावीकडून आपल्याला ही पायवाट दिसते, त्या वाटेने आपल्याला ट्रेकिंग सुरू करायचं आहे. चला तर करूयात आपल्या ट्रेकला सुरुवात. kille mahimangad. भरपूर झाडी आहे तिथे, गर्द झाडीतून पायवाट आहे खरं तर.
सो फायनली ट्रेक सुरू झालेला आहे. झाडी झुडपं वाढलेली असल्याने गडावर जाण्याचा मार्ग एक्झॅक्टली दिसत नाही आहे, त्यामुळे जिथून जमेल तिथून वाट काढत आपण पुढे चाललो आहोत.
तर मित्रांनो, mahimangad हा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला होता, कारण की तो आपल्या स्वराज्याच्या सीमेवर येत होता. त्यामुळे आपल्या स्वराज्याची रक्षा करण्यासाठी शिवाजी महाराजांनी mahimangad घेतला. मित्रांनो, इथे आपल्याला महिमानवाडी दिसते खाली आणि आत्ता आपण या बाजूने वरती आलो. आता आपल्याला इथे हा दिसतोय mahimangad. चला जाऊयात वरती पटपट. हां, ही दिसते पायवाट, इथून आपल्याला जायचं वरती. तटबंदी आपल्याला दिसते मोडकळलेली. बापरे, ही वाट बघितली का कळतही नाहीये. आलोय. समोर दिसतं आपल्याला बुरुज आणि त्याच्यामधून गेलेला दरवाजा.
तर मित्रांनो, किल्ले महिमानगडाचा वापर आदिलशाही असताना विजापूरमधून जो व्यापारासाठी रस्ता वापरला जायचा, विजापूर, पंढरपूर, सातारा आणि मग कोकणात उतरायचे बंदरावरती, तर हा त्यांचा व्यापारी मार्ग होता आणि त्याची रक्षा करण्यासाठी महिमानगडाचा वापर व्हायचा. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील स्वराज्याची रक्षा करण्यासाठी हा mahimangad आपल्या ताब्यात घेतला. आणि मित्रांनो, नंतर 1818मध्ये तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, इंग्रजांनी आपल्या सगळ्या किल्ल्यांवरती ताबा मिळवला आणि त्यांना अक्षरशः उद्ध्वस्त केलं. मराठ्यांचं जे शक्तिस्थान होतं, किल्ले, गडकिल्ले, त्या सगळ्या गडकिल्ल्यांना इंग्रजांनी 1818 नंतर उद्ध्वस्त करायला घेतलं आणि त्याची ही सध्याची अशी अवस्था झालेली आहे. उद्ध्वस्त केल्यानंतर जो काही ऊन वारा पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये आपले किल्ले अजून जीर्ण झाले आणि ते असे मोडकळीस आलेले आहेत. तरी देखील आपल्याला इथे भक्कम तटबंदी बुरुज बघायला मिळतात. मित्रांनो, इथे आपल्याला मोडकळीस आलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. हा त्या काळचा पायरी मार्ग होता. चला जाऊयात पुढे. मित्रांनो, वरती येताना इथल्या झुडपांनी खूप थकवलं. जे काय रान माजलंय त्यातून रस्ता शोधणं खूप कठीण आहे. तरी रस्ता शोधलाय आपण आणि आलेलो आहोत तटबंदीच्या जवळ. आणि इथे खाली आपल्याला दिसते महिमानवाडी.
आणि हे आपल्याला दिसत आहे महिमानगडाचं पहिलं प्रवेशद्वार, पण याचा संपूर्ण भाग पडलेला आहे. आणि इथून पुढे गेल्यावरती आपल्याला दिसेल मुख्य प्रवेशद्वार.
मित्रांनो, इथल्या तटबंदीवरून आपल्याला अंदाज येत असेल की हा किती भक्कम किल्ला होता. दरवाजा हा पूर्ण मोडकळलेला आहे, अगदी काहीसाच भाग शिल्लक आहे दरवाजाच्या खालचा. आणि मित्रांनो, तटबंदीमध्ये अशा प्रकारे जर झाडं वाढली तर ही तटबंदी उद्ध्वस्त व्हायला जास्ती काळ नाही जायचा. हे बघा, हे झाड किती मोठं आहे, ते तटबंदीमध्ये ॲक्च्युली.
महिमानगडावर सुद्धा आपल्याला गोमुखी पद्धतीचा मुख्य दरवाजाची बांधणी बघायला मिळते. ही अशी दोन बुरुजांमधून निमुळती वाट आणि पुढे उजवीकडे गेल्यावरती गडाचा मुख्य दरवाजा.
खाली काही अवशेष आपल्याला दिसत आहेत, जसा की हत्ती.
हत्ती हे संपन्नतेचं प्रतीक मानलं गेलं आपल्या हिंदू धर्मामध्ये, तर ते हत्ती आपल्याला बघायला मिळतात. आणि या दरवाजाचे बिजागऱ्या ज्याला आपण म्हणू शकतो ते इथं आपल्याला दिसत आहेत. आणि हे देवळी नसून ही आहे अडणी, म्हणजे दरवाजा बंद केल्यावरती जे लाकूड घातलं जायचं मध्ये दरवाजा बंद ठेवण्यासाठी, दरवाजा संरक्षित ठेवण्यासाठी, तर ते लाकूड या अडणीमध्ये घातलं जायचं. चला आपण जाऊयात पुढे.
हा किल्ला सुद्धा आपल्या स्वराज्याच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी वापरला जात होता. हा किल्ला नक्की कधी बांधला याची माहिती उपलब्ध नाहीये, पण जेव्हा महाराजांनी वर्धनगड बांधला तेव्हा महिमानगडाची देखील डागडुजी किंवा बांधणी केली असेल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता गडावर पोहोचल्यावरती आपल्याला सभोवतालचा खूप लांबपर्यंतचा प्रदेश आपल्या नजरेच्या टप्प्यात येतोय. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा किल्ला मानला जात होता स्वराज्याच्या काळात, सीमेवरचा महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, या गडाचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे, कारण बरीचशी तटबंदी आपल्याला बघायला मिळते, ती थोडीशी डागडुजी करून व्यवस्थित ठेवली तर चांगलं जतन केलं जाईल आपला किल्ला. मित्रांनो, आपण येताना या रस्त्याने आलो, या रस्त्याने असं आतमध्ये आलो आणि इथून या मंदिरापासून पुढे येऊन डावीकडे आपलं भवानी मातेचं मंदिर आहे आणि भवानी मातेच्या मंदिराच्या मागूनच हा पायवाट आहे. तर असा हा mahimangad किल्ल्यावरती आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते बघूयात.
मित्रांनो, महिमानगडावरून सुद्धा आपल्याला माण खटाव तालुक्याचा समतल प्रदेश बघायला मिळतो.
मित्रांनो, mahimangad हा किल्ला मुख्य डोंगर रांगेपासून विलग झालेल्या डोंगरावरती आहे आणि त्या काळी मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याच स्वराज्यासाठी हा किल्ला जिंकल्यानंतर इथे रक्षणासाठी 75 रामोशी ठेवले होते, म्हणजे सीमेच्या रक्षेसाठी. आपले जसे काही कडवट कमांडो आहेत मित्रांनो, तसे रामोशी छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे ठेवले होते. चला आता इथून वरती जाऊयात आपण.
चला तर मित्रांनो, जाऊयात महिमानगडाच्या बालेकिल्ल्यावर.
मित्रांनो, आपण आलोय गडाच्या माथ्यावरती आणि इथे आपल्याला काहीसा अवशेष बघायला मिळतोय
किल्ल्याचा समतल भाग म्हणजे किल्ल्याचा बालेकिल्ला आणि त्यावर मुख्य सरदार किंवा अधिकाऱ्यांचे वाडे असायचे आणि महिमानगडाच्या बालेकिल्ल्यावर आपल्याला वाड्याचे अवशेष बघायला मिळतात.
त्या काळी. मित्रांनो, तुम्ही जर चंदन वंदन बघितलं असेल तर काहीसा तसाच भास या किल्ल्यावरती होतोय. समोर जर तुम्ही बघितलं तर असाच जोडलेला डोंगर आहे. जसे चंदन वंदर समोरासमोर आहेत तसाच हे काहीसा वाटतं समोरचा डोंगर. आणि मित्रांनो, इथे आपल्याला पाण्याचं टाकं दिसतंय जे ॲक्च्युली पूर्णपणे सुकलेलं आहे.
तर वाड्याचे अवशेष बघून पुढे आल्यावरती समोर आपल्याला दिसत आहे तटबंदी बुरुज आणि बुरुजाच्या बाजूला असलेला चोर दरवाजा. चला तर जाऊयात त्या चोर दरवाजातून पलीकडे.
तसा गड बऱ्यापैकी मोठा आहे, इथे बराच राबता असू शकतो त्या काळी. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय महिमानगडाच्या सोंडेवरती आणि या सोंडेवरून आपल्याला ऑलमोस्ट संपूर्ण किल्ला बघता येतोय. ऑलमोस्ट आपला संपूर्ण किल्ला बघून झालेला आहे मित्रांनो. पुढे जाऊन आपण गड उतरायला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, महिमानगडाचा ट्रेक पूर्ण करायला खूप वेळ नाही लागत. हार्डली 20 ते 30 मिनिटात तुम्ही गडावर पोहोचता आणि किल्ला फिरायला सुद्धा जास्तीत जास्त 1 तास पुरेसा आहे. पण किल्ला संपूर्ण फिरायला खूप छान वाटला.
मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला दोन म्हणजे टोटल 3 पाण्याचे टाके आहेत. ते पूर्ण कोरडे आणि हे पण कोरडे, हे भरलेलं आहे. पुढे जाऊयात, पुढे चला पुढे जाऊयात पटकन. आता इथून पुढे मित्रांनो आपल्याला जायचं आहे वारुगडासाठी आणि आत्ता वाजलेले आहेत 2:15.
सो मित्रांनो, संपूर्ण किल्ला आपण चारही बाजूंनी बघितलेला आहे आणि आता आपण पोहोचलो आहे दरवाजाच्या जवळ. तुम्ही इथे बघू शकता, इथे आहे मुख्य दरवाजा. चला आता let's start descend. All right मित्रांनो, तर आपला महिमानगडाचा ट्रेक संपूर्ण झालेला आहे. तर आजचा हा महिमानगडाचा व्लॉग इथंच संपवूयात मित्रांनो आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पुढचा व्लॉग असणार आहे वारुगडाचा, नक्की लक्षात ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, keep exploring.